पटोलेंनी केलं. त्यानंतर देखील स्थगन प्रस्ताव स्वीकारण्यात आला नाही. त्यामुळं निषेध म्हणून विरोधी पक्षाने बहिर्गमन केलं. त्यानंतर राज्याचे उपमुख्यमंत्री सभागृहात उभे राहून सांगितले की आमची चर्चा आजच चर्चा करायची तयारी आहे, आज किंवा उद्या. आम्ही पुन्हा आज जाऊन सांगितलं की ठीक आहे, आज तर आज चर्चा, सत्तारूढ पक्षाची चर्चा करायची तयारी आहे, विरोधी पक्षाची चर्चा करायची तयारी आहे. महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांचं सगळं आभाळच फाटल्याची परिस्थिती महाराष्ट्रभर झालेली आहे. महाराष्ट्रात शेतकरी प्रचंड संकटात आहे. दिलेले जाहीर केलेल्या रकमा सरकार द्यायला तयार नाही. शेतकरी कोणत्याही परिस्थितीमध्ये आता सरकारच्या कोणत्याही आश्वासनावर विश्वास ठेवायला तयार नाही, अशी महाराष्ट्राची परिस्थिती आहे. त्यात मागच्या 3 महिन्यात झालेल्या आत्महत्येचं संख्या देखील सभागृहात सांगितली. न भूतो न भविष्यती असं आत्महत्याचं महाराष्ट्रात प्रमाण वाढलेलं आहे. आणि म्हणून सगळे चर्चा बाजूला ठेवून शेतकऱ्यांची चर्चा, शेतकऱ्यांच्या प्रश्नाची चर्चा करावी, ही आमची विरोधी पक्षाची मागणी होती. आम्ही बाहेर गेल्यावर सत्तारूढ पक्षाच्या वतीने उपमुख्यमंत्र्यांनी सोपस्कार म्हणून सांगितलं आमची चर्चा करायची तयारी आहे. त्यावर राज्याच्या विधानसभेचे अध्यक्षांनी सांगितलं की नियम धरून मी चर्चा करेन. नियमच 97 खाली होता की नियम 97 अन्वये चर्चा आम्ही उपस्थित केलेली होती. त्यामुळे सरकारला चर्चा तयार करायची नाहीये, सत्तारूढ पक्ष चर्चेला तयार नाही. सत्तारूढ पक्षाचे उपमुख्यमंत्री कितीही म्हटले तरी त्यांनाही माहिती आहे की महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना सांगण्यासारखं त्यांच्याकडे काही नाही. आणि म्हणून त्याचा निषेध म्हणून महाराष्ट्रातल्या विधानसभेतल्या विरोधी पक्षाच्या सगळ्याच सभासदांनी आता बहिर्गमन केलेलं आहे.
सर, मुख्यमंत्र्यांनी हे पण म्हटलं होतं की मी जेव्हा मुख्यमंत्री बनून येणार त्यावेळेस मी सातबारा सुद्धा कोरा करेन, मी योग्य वेळ आली तर मी कर्जमाफी सुद्धा करेन. पण त्यांनी अशी पण ग्वाही दिली, पण ती कर्जमाफी अजून त्यांना द्यायला का ते मागचा कोणता विचार?
सातबारा कोरा नाही, कोरा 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 अशी घोषणा होती. धनगर समाजाला दिलेली आश्वासनं पूर्ण केलेली नाहीत. मराठा समाजाच्या बद्दलची आश्वासनं वेगळीच आहेत. महाराष्ट्रात कोणतंही आश्वासन या सरकारने पूर्ण केलेलं नाही आणि म्हणून या सरकारवर महाराष्ट्रातल्या जनतेचा आता विश्वास नाही. काल परवा लाडक्या बहिणीला फसवण्याचं काम हे करतायत. काल परवा पुरवणी मागण्या केल्यावर आता 1,03,000 कोटी रुपये सरकारने जाहीर केलेले आहेत, जे सरकारच्या खिशात नाही आहेत. सरकारला माहिती आहे तिजोरीत ते येणार नाहीत, तरीही त्यांच्या येणाऱ्या पैशाच्या पलीकडे जाऊन 1,03,000 कोटी रुपयाचे पुरवणी मागण्या आणि महसुली तूट अशी एकत्रित जाहीर केलेली आहे. सरकारचं आर्थिकदृष्ट्या संकट फार मोठं तयार झालेलं आहे, तरी देखील सरकारचा शक्तीपीठ नावाचा जो रस्ता आहे तो करण्याचा आग्रह काय आहे हे महाराष्ट्राला कळतंय.
1 लाख कोटी रुपयाचा रस्ता त्यांना करायचा आहे. का करायचा आहे ते आता महाराष्ट्रातल्या जनतेलाही लक्षात येते. लाभधारक त्याचे कोण आहेत हेही महाराष्ट्राला कळलेलं आहे. आणि म्हणून जो जनतेने मागितलेला रस्ता नाही त्यासाठी आज महाराष्ट्राचं सरकार आग्रहानं आम्ही तो रस्ता करणारच सांगतंय. जेवढ्या जोरात रस्ता करणार ही भूमिका मांडताय तेवढ्या जोरात महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला दिलासा देण्यासाठी त्याची कर्जमाफी द्या, एवढीच आमची साधी मागणी आहे आणि ती सरकार दुर्लक्षित करतंय. आज राजू शेट्टी आमचे शक्तीपीठाच्या विरोधी, बंटी पाटील, सतेज पाटील शक्तीपीठाच्या विरोधी, संपूर्ण नांदेड आणि सगळ्या परिसरात त्या जिथून शक्तीपीठ मार्ग जातोय तिथं सगळे शेतकरी आज सरकारला या रस्त्यासाठी विरोध करतायत. एखाद्याने अर्ज केला, मागणी केली आणि मग रस्ता केला तर समजू शकतो. इथं सरकारला शेतकरी सांगतायत नको बाबा तुमचा हा रस्ता, तरी देखील सरकार का आग्रह करतंय? सूर्यप्रकाशा इतकी आता स्वच्छ बाजू आहे. मेगा इंजिनियर सारख्या इंजिनियर कंपन्या 4-5च आहेत ज्यांना ही कामं देण्याचा उद्योग मागचे 4 वर्ष सतत चालू आहे आणि कामं द्यायची आणि ते नितीन गडकरींनी टेंडर काढलं तर एस्टिमेटच्या खाली 20%, 25%, 30% आणि ह्यांचं टेंडर एस्टिमेटच्या वर 30 आणि 35% जातं. यातच हा 60% फरक कशात आहे हे महाराष्ट्रातल्या जनतेला कळत असेल असं मला वाटतंय. महाराष्ट्राची लूट चालू आहे. आमचं एवढंच आग्रहाचं म्हणणं आहे की शेतकऱ्याला उघडा करू नका, शेतकऱ्याला मदत करा, शेतकऱ्याच्या मागे उभा राहा. पण सरकार आपल्या टेंडरमध्ये, आपल्या मोठ्या प्रकल्पांमध्ये गुंतलेलं आहे आणि महाराष्ट्रातल्या गोरगरिबांच्यावर SCचे पैसे वळवले, STचे पैसे वळवले, SC STचे पैसे वळवण्याचं पाप हे सरकार करू शकतं. त्याचबरोबर या सरकारकडून सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फार प्रचंड प्रमाणात अडचणीत असलेला, संकटात असणाऱ्या शेतकऱ्याकडे दुर्लक्ष आहे आणि म्हणून विरोधी पक्षाच्या वतीने आम्ही एवढंच म्हणतो की चर्चा करा. चर्चा केल्या तर विरोधी पक्ष आणि सभागृहातले 288 पैकी उरलेले सगळे सदस्य हे देखील शेतकऱ्यांचे प्रश्न त्या त्या भागातले मांडतील आणि सरकारला मग योग्य असा निर्णय घेता येईल.
खरीप हंगामाचे पैसे.
आणि खरीप हंगामाचे पैसेही या सरकारने दिलेले नाही.